बातमी क्रिकेट विश्वातील. भारत विरुद्ध बांगलादेश सामना आज खेळवला जाणार. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. टीम इंडिया चॅम्पियन्स ट्रॉफी अभियानाची सुरुवात आजपासून बांगलादेश विरुद्धच्या सामन्याने करणार आहे. सामना दुपारी अडीच वाजता दुबईमध्ये खेळवला जाणार आहे. चाहत्यांना सामना मोबाईलवर जिओ स्टार आणि टीव्हीवर स्पोर्ट्स नेटवर्कवर पाहायला मिळेल. टीम इंडिया आजचा सामना जिंकत विजयाने चॅम्पियन ट्रॉफीची सुरुवात करण्याचा प्रयत्न करणार. चॅम्पियन ट्रॉफीतील बांगलादेश विरुद्धचा इतिहास पाहायचा झाल्यास भारत आणि बांगलादेश आजपर्यंत फक्त एकदाच आमने सामने आले आहेत. दोन हजार सतरामध्ये भारत बांगलादेश यांच्यात सेमीफायनल खेळवले गेले होते, ज्यात टीम इंडियाने बांगलादेशला पराभूत केले होते. तर बांगलादेश विरुद्धच्या पहिल्या सामन्यासाठी रोहितची प्लेइंग इलेव्हन अशी असू शकते. रोहित शर्मा कर्णधार, शुभमन गिल, विराट कोहली, श्रेयस अय्यर, अक्षर पटेल, के एल राहुल विकेटकीपर, हार्दिक पांड्या, रवींद्र जडेजा, कुलदीप यादव, मोहम्मद शमी आणि अर्शदीप सिंग. तर असा असेल बांगलादेश विरुद्ध भारतीय संघ. मित्रांनो, तुमच्या मते पहिल्या सामन्यात कोणता खेळाडू धमाकेदार कामगिरी करणार ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.